Nagpur जिल्ह्यातल्या Katol तालुक्यामधल्या Digras ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये तब्बल 1.25 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. या ब्रांच पोस्ट ऑफिसशी जोडलेल्या दिग्रससह वंडली, येरळा, धोटे, हरमखोरी या गावामधील शेकडो कुटुंबांचं बचत खात्यासोबतच आरडी आणि एफडीचं खातं Digras इथल्या ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये होतं. मोलमजुरी करून मेहनतीने कमावलेल्या छोट्या छोट्या रकमा हे गावकरी या पोस्ट खात्यामध्ये मोठ्या विश्वासाने जमा करायचे. मात्र 2022 पासून या ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट मास्टर म्हणून कार्यरत असलेल्या Sindhubai Balbudhe या महिला अधिकाऱ्याने 1.25 कोटी रुपयांचा घोटाळा केला असा आरोप आहे.
माझे 3 लाख फिक्स होते, 1,20,000 चालू रोडिंगमध्ये होते आणि RD होती 300 रुपये महिन्याची. नाही, आता तिनं सांगितलं ना मले, पासबुकात तुया एकही पैसा नाही, 1000 हे 1200 रुपये आहे फक्त. पोस्टाकडून तुले फोन येईन, तू तिथं सांगजो का माय एवढे होते पण म्या पूर्ण काढले, फक्त 1200 रुपये त्याच्यात आहे.
माझी 15,000 आहे, 38,000 भेटणार होते, पण त्याच्यात 23,000 दाखवते. आणि 2 महिने झाले भरली RD तर, पण पैसे मिळाले नाही. मिळणार आहे मिळणार आहे केलं, पण 1 महिना झाला तर दिले नाही, पासबुकही नाही दिलं आणि 15,000चा घोळ केला तिनं.
माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी जमा करत टाकत गेली तिथे पैसे. माझे मागचेच 50,000 होते आणि मी गट उचलून 50,000 तिच्याजवळ दिले. ते म्हणते मला दिलेच नाही म्हणते.
डिपॉझिट पावतीच्या ऐवजी विड्रॉल पावतीवरती सही घेऊन त्यांचे पैसे नंतर काढण्यात आले. काही काही प्रकरणामध्ये स्वतःहून सही न घेता सुद्धा पैसे काढण्यात आले. हा एक घोळ झाला. दुसरा RD खात्यामध्ये सुद्धा मोठा घोळ आहे. जवळपास 100 ते 150 खात्यांमध्ये तर RDच्या प्रकरणामध्ये घोळ त्यांनी केला. लोकांपासून पैसे घेत होते, परंतु त्या पासबुकमध्ये एंट्री करत नव्हत्या आणि ते पैसे स्वतःच खायच्या, लेजरमध्ये जमा करत नव्हत्या.
तर पोस्टामधल्या या घोटाळ्याच्या संदर्भात गावकऱ्यांचा आरोप नेमका काय आहे जाणून घेऊया. गेल्या अनेक महिन्यांपासून महिला पोस्ट मास्टर ही पासबुकच देत नव्हती. पैसे भरण्याच्या स्लिपवरती सही घेण्याच्या ऐवजी पैसे काढण्याच्या स्लिपवरती सही घेऊन पैसे काढण्यात येत होते. आरडी अकाउंटमध्ये पैसे न टाकता या महिलेने स्वतःकडे ते पैसे ठेवले असाही आरोप आहे. आरडी अकाउंटमध्ये पैसे टाकल्याच्या पावत्या देखील दिलेल्या नाहीत. एफडी खातेधारकांना बनावट पासबुकवरती खोट्या एंट्री केल्या आणि पासबुक दिले.